नमस्कार सर्व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांना मानधन जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जरी तुम्ही बघितलं तर वेबसाईटवर सुद्धा सांगितलेलं आहे, तुम्ही लवकरात लवकर तुमचं आधार व्हेरीफाईड आणि बँक डिटेल व्यवस्थित अपडेट केलेली आहेत का ते व्यवस्थित बघा. तुमचं स्टेपेंड त्याच्यामुळे डिले झालेला आहे असं वेबसाईटवर तुम्हाला ऑनलाईन जरी दिसत असेल, पण जे मागील म्हणजे मार्च पर्यंत ज्यांचा कॉन्ट्रॅक्ट होता, ज्यांचे सहा महिने मार्च पर्यंत कंप्लीट होत होते, अशा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं राहिलेलं एक महिन्याचं किंवा दोन महिन्याचं जे मानधन आहे ते जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आता भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न होते की कोणत्या जिल्ह्यामध्ये मानधन जमा झालं, मागचं झालं का आताचं झालं, तर त्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण देणार आहेत. बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये जर ज्यांचं मागचं जे सहा महिने झालेले नव्हते, ज्यांचं मार्च मध्ये एप्रिल महिने ज्यांचं मानधन जमा झालेलं नव्हतं, त्यांचं ते मानधन जमा होत आहेत. आणि कोणाचं म्हणणं आहे एक महिन्याचं होईल का दोन महिन्याचं होईल, जेवढी तुमची हजेरी अहवाल जमा ऑनलाईन केलेला आहे, तुम्ही जमा तर केलेला आहे, पण त्यांनी ऑनलाईन किती महिन्याचा केला आहे, जर त्यांनी एक महिन्याचा ऑनलाईन केलेला असेल तर तुम्हाला एकच महिन्याचं तुमचं मानधन जमा होईल. तुम्ही हजेरी अहवाल मान्य आहे दोन महिन्याचा तीन महिन्याचा जमा केलेला असेल, पण त्यांनी हजेरी अहवाल जर एका महिन्याचा जर ऑनलाईन केला असेल तर तुम्हाला एकाच महिन्याचा स्टेपेंड तुम्हाला मानधन भेटणार आहे तुमच्या पात्रतेनुसार ते पण. पण आता इथून पुढे जे पाच महिने वाढवून भेटलेले आहे कार्यकाळ, त्याचा सुद्धा तुम्ही दर महिन्याला जर हजेरी अहवाल जमा केला असेल तर त्याचा सुद्धा लवकरच ते ऑनलाईन करणार आहेत. त्याचा अजून ऑनलाईन केलेला नाहीये त्यांनी, पण त्याचा सुद्धा ऑनलाईन करणार आहेत. आणि तुमचं नियुक्ती, ती नियुक्ती झालेली आहेत का, ज्या ज्या जिल्ह्याची नियुक्ती झालेली असेल त्यांचं ऑनलाईन त्यांनी केलं तर तुम्हाला तुमचं मानधन जमा होईल. आता काही जिल्ह्यांचं सुद्धा अजून नियुक्ती सुद्धा राहिलेली आहेत. आता तुम्ही इथं वेबसाईटवर जर बघितलं, जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाची ऑफिशियल वेबसाईट आहे, आता internal log in, internal log in वर तुम्ही जर गेले तर इथं आता लॉग इन करून सुद्धा आधार अपडेशनचं बंद केलेलं आहे सध्या तरी. आता ज्याही लोकांनी आधार अपडेशन योग्य बरोबर डॉक्युमेंट केलेलं असेल आणि ज्यांची नियुक्ती भेटली त्यांचं मानधन बरोबर इथून पुढे जमा होणार आहे. आता इथं युजर I D आणि पासवर्डचं जे ऑप्शन इथं तुम्हाला दिसत असेल, पण हे ऑप्शन आता सध्या बंद केलेलं आहे. आता इथं लॉग इन करून पण तुम्हाला ओटीपी येत असेल, ओटीपी टाकून पण तुमचं प्रोफाईल ओपन होत नाहीये. का होत नाहीये? तर त्यांनी आधार इंटरनल प्रोफाईल मधील जे आधार व्हेरीफाईड, आधार अपडेट करायचं होतं, आधार व्हेरीफाईड करायचं होतं, ते सध्या थांबवलेलं आहे. ते आता बंद केलं, खूप दिवसापासून चालू होतं. तर आता तुम्हाला फक्त नियुक्ती घ्यायची आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही ज्या विभागाला आहे तिथं तुम्हाला पाच महिने जो कार्यकाळ वाढून भेटलाय त्याची नियुक्ती भेटली का हे बघा. जर तुम्हाला नियुक्ती भेटली असेल तर इकडून जे पाच महिन्याचा कार्यकाळ, ज्यांचा पाच महिन्याचं पेमेंट रखडलेलं आहे, ज्यांचं पाच महिने, ते सध्या वेळेला थोडी वेळ लागणार आहेत अजून, कारण पेमेंट पडायला सुरुवात केलेली आहे, सुरुवात झालेली आहे. आता मागं दोन दिवसापूर्वी सुट्ट्या होत्या, शासकीय सुट्ट्या असल्यामुळे ते ऑफिस बंद आहेत, तर त्याच्यामुळं कौशल्य विकास विभाग हे दोन्ही ऑफिस, कौशल्य विकास विभाग हे ऑफिस बंद असल्यामुळं त्याचं जे मानधन आहे ते दोन दिवस तर जमा होणार नाही, त्याची प्रोसेस होणार नाही, कारण ही शासकीय सुट्टी आहे. पण शासकीय सुट्टी जशी संपल तसं बाकीचे पण स्टेप जेवढ्या नी ऑनलाईन हजेरी अहवाल जमा केलेला आहे, ऑनलाईन ज्यांचं म्हणजे तुमच्या विभागानं ऑनलाईन हजेरी अहवाल काय केलेला असेल किंवा तुम्ही केलेला असेल, तर ज्यांनी हजेरी अहवाल जेवढ्या महिन्याचा अहवाल ऑनलाईन झालेला आहे त्यांचं मानधन जमा होणार आहे. आता कोणाचं म्हणणं होतं की कोणत्या कोणत्या विभागाचं जमा झालं, तर खरोखर जे ज्यांचं ऑनलाईन झालेलं आहे त्यांचा हजेरी अहवाल ऑनलाईन झालेला आहे त्यांचं मानधन जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. अमरावती विभागामध्ये बऱ्याचशा प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचं मानधन जमा झालेलं आहे आणि अजून बाकीच्या पण काही तुरळक विभागामध्ये त्यांच्या विभागानुसार जिल्ह्याचं मानधन जमा होत आहे. तर तुमचंही मानधन जमा होईल, फक्त थोडं थांबा, सात ते आठ दिवस थांबा. सात ते आठ दिवसात सगळ्याच लोकांचं मानधन स्टेप बाय स्टेप जिल्ह्यानुसार तुमच्या विभागानुसार तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कारण एकदा पेमेंट सुरू झालं की हळूहळू ते स्टेप बाय स्टेप सगळ्या विभागाचं टाकतात, त्याच्यामुळं थोडं वेळ लागेल. फक्त तुम्ही नवीन नियुक्ती ज्यांना भेटली नाही नवीन नियुक्ती, तर ते नवीन नियुक्ती घ्या लवकरात लवकर. तुमचं जर नवीन नियुक्ती घेतली तर तुम्हाला पुढचा कार्यकाळ वाढून भेटणार आहे. नक्कीच तुमच्यासाठी तुकाराम बाबा असतील, बा बालाजी सर तांबे असतील, हे खूप झटत आहेत आणि नक्कीच तुम्हाला जे तुमची मागणी असेल की आम्हाला कायमस्वरूपी करा किंवा आम्हाला परमनंट बेसला करा, तर या सगळ्या मागण्यासाठी बालाजी तांबे सर असेल, तुकाराम बाबा असेल, हे भरपूर प्रमाणात झटत आहेत. ते त्यांच्या सांगलीत असतील, कुठं बाकीच्या जिल्ह्यामध्ये जाऊन जे आपले उपमुख्यमंत्री आहे एकनाथ शिंदे साहेब यांना झटून मोर्चा वगैरे करून या सगळ्या गोष्टी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी सुरू आहेत. तर जेवढे काही प्रशिक्षणार्थी त्यांच्या जवळ राहत असतील त्यांना नक्की भेटा, बाबांना सहकार्य करा, सगळ्यांनी बाबा सोबत राहा. म्हणजे नक्की जे तुमचे प्रयत्न आहेत, जे तुमचा नियुक्ती थांबलेली असेल किंवा पुढे पाच महिने झाला तर पाच महिने झाल्यानंतर परत एकदा बेरोजगार होण्याची वेळ येऊ नये यासाठी आतापासूनच प्रयत्न सुरू करा. बाबा बालाजी तांबे सर असेल, तुकाराम बाबा असेल, यांच्या सोबत पुढील कसं नियोजन करायचं याची व्यवस्थित अंमलबजावणी करून पुढील नियोजन करता येईल. धन्यवाद.